नमस्कार मित्रांनो, आजपासून मी तुम्हाला एक सहा ते सात व्हिडिओ तुमच्यासाठी असे बनवणार आहे की माझ्या क्लिनिकमध्ये असलेले जे की उपचार पद्धती आहेत त्याच्याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला प्रॉपरली आणि डिटेल एक्सप्लेन करणार आहे की तुम्ही कोणतं औषध कसं घ्यायचं, काय घ्यायचं, मशीन कशी वापरायची, औषधी कशी घ्यायची, त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का, काय बेनिफिट आहेत, या सर्व विषयी आजपासून आपण एक जे शृंखला बनवतो आहे त्यावरच व्हिडिओ आपण तयार करीत आहे. आजचा जो माझा पहिला व्हिडिओ आहे तो आहे L arginine. L arginine तुम्हाला मी सांगितलं की याच्यामध्ये L arginine जे असतं ते एक अमायनो ॲसिड असतं. हे अमायनो ॲसिड असल्यामुळं याचे कोणते दुष्परिणाम नाही, कारण की आपल्या शरीराला अत्यावश्यक असणारा आपल्या रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवण्यासाठी आणि आपल्या हार्टची हेल्थ आणि आपली व्हॅस्क्युलर हेल्थ चांगली मेंटेन ठेवण्यासाठी हे एल आर्जिनिनचा आपण आपल्या आयुष्यामध्ये चांगल्यात चांगलं उपयोग करून घेऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला हे माहीत आहे की जसं की तुम्ही viagraसारखी औषधी घेता तर त्याच्यामध्ये कंटेंट काय असतं, त्याच्यामध्ये सिल्डेनाफिल असतं किंवा टाडालाफिल असतं. ते करतं काय की ते आपल्या इंद्रियाकडील रक्तवाहिन्यामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवतं आणि त्याच्यामुळं आपल्या इंद्रियामध्ये जे छोटे छोटे पॉकेट असतात ते एक्सपांड होतात आणि रक्त पुरवठा भरण्यासाठी ते एक स्वतःला एक्सपांड करतात आणि आपल्या इंद्रियामध्ये ताठरता वाढवतात. तर तसंच नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवण्यासाठी जर तुम्ही viagraसारखी औषधी घेत असाल तर त्याचे बरेच दुष्परिणाम आहेत, काही साईड इफेक्ट आहेत, जसे की तुम्हाला पूर्ण बॉडी होऊ शकतं, हेडॅक होऊ शकतं, डोळे लाल होऊ शकतात, हार्टबीट तुमचे वाढू शकतात, त्याला आम्ही टकीकार्डिया म्हणतो. असे बरेच साईड इफेक्ट होऊ शकतात किंवा डोळ्याची नजर कमी होऊ शकते किंवा दोन दोन दिसू शकतात, असं साईड इफेक्ट असतात. कारण की तुम्ही काय करता की प्रॉपर डॉक्टरला न विचारता डायरेक्ट मेडिकलवर जाता आणि औषधी घेता, त्याच्यामुळे साईड इफेक्ट होण्याचे चान्सेस अजून पण जास्त असतात. पण जर हेच जर नायट्रिक ऑक्साईड जर प्रमाण तुमच्या इंद्रियाकडे वाढवण्यासाठी विदाऊट साईड इफेक्ट जर तुम्हाला काही औषधी पाहिजे असेल तर ते माझ्या क्लिनिकमध्ये L arginine पावडर म्हणून अवेलेबल आहे. ही पावडर रोजची सकाळी तुम्हाला एक पुडी घ्यावं लागते. जसं की आता मी तुम्हाला घेऊन दाखवतो, हे असं कट करायचं आहे, कट करून अर्धा ग्लास पाण्यामध्ये टाकायची आहे. हे ऑरेंज फ्लेवर असल्यामुळं याचा तुम्हाला बिलकुल म्हणजे घेताना काही त्रास होणार नाही. त्याच्यानंतर हे चमच्याने हलवायचं आहे. एक्झॅक्टली ऑरेंज ज्यूससारखं तुम्हाला गिळून घ्यायचं आहे, जसं आता मी गिळतोय.
तर एक्झॅक्टली ऑरेंज ज्यूससारखं तुम्हाला प्यायचं आहे, जसं मी आता पिलं. तर मित्रांनो, ही जर रोज तुम्ही एक पुडी रोज सकाळी नऊ दहा वाजता नाश्त्याच्या अगोदर पाण्याबरोबर घेतली तर तुमच्या संपूर्ण शरीरा शरीरामधील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढून तुमच्या व्हॅस्क्युलर हेल्थ चांगली होणार आणि तुमच्या इंद्रियाकडे रक्तपुरवठा चांगला होणार. मित्रांनो, फक्त ही पुडी तुम्ही एक महिना घेऊन बघा आणि तीस दिवसानंतर माझ्या चॅनलवर तुम्ही कॉमेंट करा की तुम्हाला त्याचा रिझल्ट काय वाटतो. जर तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट वाटला असेल तरी कॉमेंट करा, निगेटिव्ह वाटला असेल तरी कॉमेंट करा. पण मी मित्रांनो तुम्हाला एकच सांगतो, विदाऊट साईड इफेक्ट आपल्या शरीरातील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवण्यासाठी आणि इंद्रियाकडील रक्तपुरवठा वाढवण्यासाठी हे तुम्ही रोज एक पुडी सहा महिने कंझ्युम करायला पाहिजे. नायट्रिक ऑक्साईड प्रमाण वाढवण्यासाठी तर आपण घेतोच, पण आपले शरीरातील इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी, आपल्या हार्टची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी, आपल्या व्हॅस्क्युलर हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी, बी पी लो करण्यासाठी, डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी, आपल्या लिव्हरची जे फॅटी लिव्हर असतात त्याला म्हणजे लिव्हर टॉक्सिसिटी कमी करण्यासाठी आणि डायजेस्टिव्ह सिस्टम चांगली करण्यासाठी पण हे L arginine प्रॉडक्ट खूपच अत्यंत उपयोगी आहे. धन्यवाद मित्रांनो.